जय भीम, जय शिवराय. आज माननीय जिल्हा अधिकारी साहेब नांदेड यांना मोजी बावरीनगर दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथे अखिल भारतीय 38वी धम्म परिषद दरवर्षीप्रमाणे ऐतिहासिक 38वी धम्म परिषद भरणार आहे 13-14 तारखेला. त्यानिमित्ताने बार्टी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन संस्था पुणे यांच्यामार्फत जे काही महामानवाचे खंड प्रकाशित केलेले पुस्तक आहेत, जे काही महामानवाच्या ग्रंथ आहेत, ते ग्रंथ शासना थ्रू आपल्या नागरिकासाठी कमी खर्चामध्ये ते विकले जातात. ते स्टॉल लावण्याची मागणी आज आम्ही जिल्हा अधिकारी साहेब यांच्या थ्रू सुनील वारे सर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन संस्था पुणे अर्थात बार्टीचे आता संचालक आहेत, कलेक्टर साहेबा थ्रू त्यांना अशी आपण मागणी केलेली आहे. आणि हे पुस्तकं गोरगरिबाला जे की पुण्याला मुंबईला माणसं जाऊ शकत नाहीत, नांदेड जिल्ह्यामध्ये बार्टीची एक शाखासुद्धा स्थापन करावी अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही याच्यावर शासकीय पद्धतीने जे काही करता येईल याच्या पाठपुरावा आम्ही करीत राहू. जय भीम, जय शिवराय.